असा मर्द मराठा तानाजी.
गड आला पण सिंह गेला.
सिंह परी झुंज त्यान दिली, वार किती झाले छातीवरी, स्वराज्य रक्षण.
लाखों का पालनहार उस दिन फूट फूट कर रोया था। कोंढाना को जीत कर तान्या आज भगवे में समाया था।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही टी वाय माझी सिरीज बघितलीच असेल. आता आलो आहे मी सिंहगडला, पुण्यामध्ये सिंहगड आहे आणि आता सिंहगडच्या बरोबर पायथ्याशी आहे. आता चढायला घेतलं आहे, तर दाखवतो तुम्हाला आता पुढचा रूट. तर आम्ही गडाच्या पायथ्यापासून चालायला घेतले. हे बघा, सनराईज पण झालं आहे आणि आता आठ वाजलेत, खूप उशीर झालाय. मी घरात निघालो होतो सात वाजता. आणि मग मी फ्लिपफ्लॉप घालून आलोय मागच्या वेळेस सारखंच, ह्या वेळेस पण. मागच्या वेळेस मी फ्लिपफ्लॉप घालून गेलतो निळकंठेश्वरला. तर मित्रांनो, आम्ही आत्ता तीस ते चाळीस टक्के पोचलोय. हे बघा, जवळपास आलो इथं.
चला, पाणी, काकडी बरोबर सरबत आहे, ताक आहे इकडे थंडगार, लिंबू सरबत.
वातावरण खूप क्लिअर झालंय मित्रांनो. खूप दम लागलाय, खूप म्हणजे खूप दम लागलाय. आणि जवळपास आलोय आम्ही गडाच्या पायथ्यावर, जवळच आलोय. तर मित्रांनो, आता गडाच्या रस्त्यावरती आता आणि आता जवळपास आलोय आम्ही. तर चला पाहूया. मित्रांनो, आज फुल गर्दी जाम आहे संडे म्हणून, जाम आहे. आणि हा टावर बघा, नाही सगळीकडे दिसतो टावर. आपले मित्रमंडळी लवकर पोहोचले तिथं.
एक पर्सेंट गेट है, वो गेट पार करते तो शायद भीड़ कम हो.
बरं नाही, कधी पोहोचला?
मित्रांनो, इथं आल्यावरती एवढं भारी वाटतं, एवढं भारी थंड हवा सुटली एकदम,
दुकान लावलंय बाई. अगं भाऊसाहेब कवाच वरती आलाय. आ वाढूळ आलाय.
थंडी हवा सुटली,
डायरेक्ट इथं थांबलंच नाही, डायरेक्ट वर आलाय.
थंडी हवा एक नंबर वाटते. ही बघा, ही वरती परत आल्यात आणि पाय पुणे दरवाजा.
एक काम कर, प्रो मध्ये व्हिडिओ काढ. दम लागलेला आहे.
रेंज कुठं आपण इथं
आपण इथे आहात.
तू प्रत्येक वीकला यायला पाहिजे.
तिकडे राहतो तिकडे एक इकडे आणि इकडे यायला पण सुट्टी लागली.
सॅटर्डे नाईटला यायचं ना.
आता नाश्ता केलाय, कैरी बिरी खाल्ली आणि आता चढायला घेतलाय गड. गड म्हणजे गड फिरायला घेतलाय.
हा ना राव, फेब्रुवारी मध्ये काय होतं माहिती का ते?
चढून तर झालं आता, आता साडे दहा वाजलेत. आता गड फिरायला घेतलाय बघा.
घ्यायचं का वरती?
हे बघा मग मित्रांनो, हा पहिला पुणे दरवाजा आणि हा दुसरा दरवाजा. हे व्ह्यू बघा इकडनं.
शोभे.
हा तिसरा दरवाजा. कमेंटमध्ये सांगा की किती दरवाजे सिंहगडला टोटल मिळून. आताशी आपले दोन दरवाजे कंप्लीट झाले, अजून किती दरवाजे आहेत ते कमेंटमध्ये सांगा तुम्ही. हा शौर्य, तुझा एक्सपिरियन्स काय आहे?
हा, लय मज्जा आली.
कसं वाटतंय तुला येऊन? तुला कसं वाटतंय?
लय मज्जा आली मला पण. सगळ्यांनी एकच एक्सपिरियन्स केलेला आहे, लय मज्जा आली.
दम लागला का तुला?
विषय आहे का मग?
हा, तुला दम लागला का रे?
लय. लय लागला लय. सगळ्यांचं फक्त एकच उत्तर आहे, लय लागलेला आहे.
इकडे बघा, तिसरा दरवाजा. तीन दरवाजे आहेत, अजून कल्याण दरवाजा पण बघायचा आहे आपल्याला. जय शिवाजी महादेव. आधीच्या काळामध्ये नाही का तोफ बहिरी करायची. हे बघा, हा खिळा ठोकला दिसतोय का? हा खिळा आधी काढता येत नव्हता, आता येऊ शकतो काय माहिती, पण आता काढणार पण नाही कोण.
एक आलता बघ.
म्हणजे बघा, हे तो इथं तोफ, इथं खिळा ठोकला की तोफ बहिरी व्हायची, म्हणजे नाही का डायरेक्ट बाद तोफ. आणि इथलं मटेरियल एकदम थंड वाटते आणि हे लोखंडाचं एकदम गरम आहे.
रोहन छान तुटत.
हे बघा, अशी तोफ.
तर मित्रांनो बघा इथं पण तोफ आहेत.
पत्र्याचा शेड आहे हा.
आणि हे बघा ढासाळले पूर्ण.
गंज लागलाय.
हे आत्ताच हे आत्ताच बांधकाम आहे का आधीचं बांधकाम आहे?
आधीच आहे, आधीच.
आधीचं नाही, फरशा आहे तिथं, फरशा आधीचं नाही, आत्ताच आहे.
हे रेनोव्हेट केलं असेल त्यांनी, मग नवीन बांधलं असेल.
रेवी नाही इथं कृपया लिहून आहे आणि इथं स्वतःच स्वतःच लिहिलं कोणीतरी.
काय लिहिलं आहे इकडं?
हे बघा कसलं बघा या आतमध्ये. हे खुर्च्या बिडच्या, हे टफ आहे टफ. हे बघा इकडे आधीच्या काळात संडास संडास बाथरूम. ही वाघ आहे कशी फाटली.
काय आलं, काय आलं,
हे काय आलं?
काय आलं? घाबरलंय. अरे कोणाला घाबरलं?
अरे त्याला घाबरलं मस्त. अरे काय आलं याला?
लागलं त्याला.
ए काय लागलं? मित्रांनो इथं काय आहे बघा, एवढ्या खाली सुद्धा रूम आहे. इकडनं रस्ता आहे जायला वाटतं. दिसतंय का तुम्हाला आतमध्ये
हा होय, तू रोड
रूम आहे? ये बरं,
काय नाही होत, ये तू.
फुल टाकी बिकी आहे. अरे नको जाऊ, घाबरला तू.
होय तू विटू आता खाली घर
का घाबरला एवढा? <laughs> हा
तुला काय ए, बघ ए, सोनं बिन आहे का खाली?
एकच मिनिट. सोनं आहे, सोनं आहे.
हा का, शोधून बघ.
<laughs> हे बघा बघा कशी पडला.
Hi guys.
Rajaram महाराजांचं स्मारक आहे इथं. मगाशी तुझं वाघ आहे.
हा हा
हा कसं काय?
थांब थांब, एक एक
हे बघा इथं जी गर्दी दिसते तिकडनं तानाजी मालुसरे इकडनं चढले होते सिंहगडवरती ह्या बाजूने. हे बघ इकडनं चढले होते.
नाही तिकडनं
आणि खाली बघा ना
बघा, खाली बघा सगळं.
केवढी गर्दी आहे खाली.
स्वामिकाला दे नाही, इकडे दे, इकडे दे माझ्याकडे. आपण कुठं?
किल्ले सिंहगड नरवीर तानाजी मालुसरे यांचा हात गमावल्याची जागा बघा इथं.
हे चप्पल काढ.
तेच की एवढा बारीक हात असेल ना त्यांचा.
हे. अरे
भजन आहे.
जिकडे तुम्ही स्टार्टिंगला बसले ते.
गड खाली उतराय घेतलाय, म्हणजे गडाच्या एकदम पायथ्यापर्यंत आलोय आणि खूप खूप म्हणजे खूप गरम होते, म्हणजे दम लागलाय. पायामध्ये चप्पल चप्पल घातली त्यामुळं. आणि जवळपास अजून दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे फक्त, पंधरा मिनिटामध्ये खाली पोचल. तर अजून बाकीचे आपले मित्रमंडळी काही मागं आहेत, काही पुढे आहेत. चला तर तुम्हाला पुढचा रस्ता दाखवतोच. आणि आपण आता थोडं खाणार आहे काहीतरी, प थोडं भूक पण लागली, दुपारची वेळ झाली आहे. एक वाजायला आलं आता, एक वाजून गेलं आहे, एक वाजून पंधरा मिनटं झालेत. तर तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय.